सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणजे कळसुबाईचं शिखर आणि या शिखरावरील कळसुबाईचं मंदिर आता वारली आदिवासी चित्रकलेनं सज्ज झालंय. स्थानिक तरुण मंडळ जहागीरदारवाडी आणि बारी तसेच बिरसा ब्रिगेडचे तालुका उपाध्यक्ष वारली पेंटिंग पेंटर रमेश साबळे, किसन साबळे, युवराज साबळे, धनेश साबळे यांनी दरवर्षीप्रमाणे मेहनत घेऊन हे रंगकाम पूर्ण केलंय. तर यंदाचं त्यांचं 5वं वर्ष होतं. नवरात्रोत्सवानिमित्तानं आदिवासी कुलदैवत असलेल्या कळसुबाई मंदिराची सजावट करत आज घटस्थापनाही केली गेली.
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई या ठिकाणी सर्व स्थानिक मित्रमंडळाच्या तर्फे तसेच गिर्यारोहक यांच्यातर्फे घटस्थापना करण्यात आली. कळसुबाई शिखर हे गेले 2-3 दिवसापासून खूप सारा पाऊस या ठिकाणी चालू होता, तरी अशा पद्धतीमध्ये आपल्या सर्व शिलेदारांनी या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी वारली चित्रण केलेले आहे. या वर्षीचा जो काही लुक आहे तो सर्व आदिवासी परंपरेने या ठिकाणी नटवण्यात आलेला आहे. सर्व भावी भक्तांना प्रथमतः नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांनी या ठिकाणी यावं. आज आम्ही आमच्या मंडळाच्या तर्फे आपणा सर्वांना आवाहन करत आहोत. कळसुबाईला येत असताना जी काही आपल्यासोबत जे काही कचरा वगैरे जे काही गोष्टी असतात या सर्व आपण त्याची विल्हेवाट लावायची, योग्य ती विल्हेवाट लावायची. शक्यतो सिंगल प्लास्टिक कोणीही यूज करू नये असं आमच्या मंडळाच्या तर्फे आम्ही आपणास आवाहन करत आहोत. जय माता दी, जय आदिवासी.
स्थानिक तरुण मंडळानं या रंगकामात विशेष मेहनत घेतली. अंकुश करटुले, भरत घारे, श्याम खाडे, विकास खाडे, सुधीर भागडे, साहेबराव भारमल, नामदेव करटुले, सरपंच पंढरीनाथ खाडे यांनी या कामी सहकार्य केलंय. तर भाविकांनी प्लास्टिकचा वापर कमी करावा असंही आवाहन केलं गेलंय. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.